नमस्कार. राज्याच्या अनेक भागात कडक उन्हाळा जाणवू लागलाय, तर काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्याच्या काही भागात गेल्या 2 दिवसांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. आजही विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्याच्या काही भागात उन्हाचा कडाका तर काही भागात गारपिटीची शक्यता आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आज गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर जळगाव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, उस्मानाबाद, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये विजांचा गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई, पुणे, सोलापूर आणि नांदेड या ठिकाणी उन्हाचा कडाका वाढलाय. विदर्भात वादळी पावसाचा इशारा. छत्तीसगड आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. त्यापासून विदर्भ अंतर्गत कर्नाटक ते अंतर्गत तामिळनाडूपर्यंत समुद्रसपाटीपासून 900 मीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. विदर्भासह राज्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाने हजेरी लावली. रविवारी विदर्भातील अमरावती, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.